नमस्कार सर्वांचे, RG Academy सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर आज आपण पाहणार आहोत, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीसचा निकाल आज डिक्लेअर झालेला आहे. तर तो कशा प्रकारे पाहायचा, त्याची वेबसाईट कोणती आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. रिझल्ट पाहण्याची लिंक खाली तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, त्यावरती क्लिक करून तुम्ही तुमचा रिझल्ट पाहू शकता. तर तो कशा प्रकारे पाहायचा, सर्च करायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी सर्वात पहिले तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये, कम्प्युटरमध्ये गुगल ओपन करावं लागेल. गुगल ओपन केल्यानंतर इथं M S C E Pune TET result दोन हजार पंचवीस याच्यावरती क्लिक करावं लागेल. क्लिक केल्यानंतर इथे पाहू शकता तुम्ही एक नंबरलाच लिंक आलेली आहे, त्या लिंकवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर हे पाहू शकता तुम्ही, त्या लिंकवर प्रेस केल्यानंतर हे पाहू शकता तुमच्यासमोर अशी स्क्रीन आलेली दिसेल तुम्हाला. याच्यामध्ये स्क्रीनमध्ये हे पाहू शकता तुम्ही अबाउट डिपार्टमेंटमध्ये खाली आला तुम्ही की तुम्हाला इथे दिसेल शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टेट दोन हजार पंचवीस निकाल. तर यावरती काय करा, प्रेस करा. यावरती प्रेस केल्यानंतर समोर पहा गुणपत्रक डाउनलोड वेब लिंकवरती क्लिक करा. या लिंकवर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन झालेलं दिसेल तुम्हाला. तर या पेजमध्ये काय विचारतंय तुम्हाला, तुमचा रजिस्ट्रेशन नंबर जो तुम्ही फॉर्म भरताना किंवा तुम फॉर्मवर किंवा हॉल तिकीटवरती तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर मिळून जाईल, तो इथे टाकून घ्या तुम्ही. मी माझा नंबर टाकतो इथे. नंबर टाकून झाल्यानंतर खाली पासवर्ड विचारतंय, तर पासवर्डमध्ये तुम्ही पासवर्डमध्ये पासवर्ड टाकू शकता किंवा तुमची जन्मतारीख आहे, डेट, मंथ आणि इयरमध्ये टाकायचं. तर डेट जी असेल ती डेट टाका तुम्ही. डेट टाकल्यानंतर त्यासमोर एक मायनसचा डॉट द्यायचा आहे तुम्हाला, मायनसचा डॉट द्यायचा आहे. परत जो मंथ आहे तो पण द्यायचा आहे तुम्ही. जर एक दोन तीन चार दहा नऊच्या आतमध्ये असेल तर झिरो टाकून प्रोव्हाइड करायचं आहे तुम्हाला. आणि तुमचं जे इयर आहे त्या इयरचे लास्टचे दोन अंक टाकायचे आहेत, जे इयर आहे ते ते टाकल्यानंतर तुम्ही इथे कॅप्चा तुमचा फिल करून घ्या. जो कॅप्चा दिलेला आहे कॅपिटल असेल कॅपिटल टाका, स्मॉल असेल स्मॉल टाका. कॅप्चा टाकून झाल्यानंतर लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करा. लॉग इन वरती क्लिक केल्यानंतर हे पाहू शकता तुमचा जो रिझल्ट आहे तो तुमच्यासमोर स्कोअर कार्ड आलेला असेल. Thank you, धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल सिलेक्ट करा, म्हणजे असाच नवीन व्हिडिओ टाकल्यानंतर सर्वात पहिले तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you, धन्यवाद. भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये.